आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सुनील गायकवाड यांच्या नेतृत्वात अयोध्या येथे जाणाऱ्या भक्तांचे अवधान मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले सत्कार. मालेगाव येथून अयोध्या येथे शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष, एकता मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्या नेतृत्वात दोन हजार लोकांचा समवेत शंभर गाड्यांसह श्रीरामांच्या दर्शनासाठी अयोध्याकडे निघाले असून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अयोध्यात साजरी करणार आहेत. धुळे शहरात अवधान उपनगर येथे सुनील गायकवाड व मदन गायकवाड, दीपक गायकवाड, तुनाम गायकवाड यांच्यासह सहकाऱ्यांचा अवधान ग्रामस्थांच्या व मित्रपरिवार अवधान यांच्या वतीने अवधान फाटा येथे त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सागर चव्हाण, अवधानचे माजी सरपंच सुरेश भदाणे, रवींद्र मोरे, नगरसेवक राजेश पवार, दगडू बागुल, भगवान देवरे, पवन चव्हाण, मोहन वाघ, पंकज चव्हाण, नितीन वाघ, प्रवीण जाधव, परमानंद गोसावी, अरुण भदाणे तसेच अवधान येथील ग्रामस्थ व मित्रपरिवार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, अवधान.
महाराष्ट्रामधील समस्त नागरिकांच्या वतीने या ठिकाणी आमचं जे उत्स्फूर्त असं स्वागत केलं गेलं. आम्ही मालेगावचे बरेचसे नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, एकता मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जवळपास पन्नास साठ वाहनांचा ताफा आम्ही घेऊन या ठिकाणी त्यात महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आमच्याबरोबर आहे आणि असे आम्ही जवळपास नऊशे ते हजार लोक हे अयोध्येसाठी रवाना होतात. ज्या रामललांनी जवळपास पाचशे वर्ष आधी तर ते त्यांच्या हयातीत चौदा वर्ष त्यांनी वनवास भोगलाच होता, परंतु मुघलांमुळे त्यांना आणखी पाचशे वर्ष वनवास भोगावा लागला आणि गेल्या बावीस जानेवारी रोजी त्यांचं त्या ठिकाणी अयोध्येमध्ये उत्स्फूर्त असं ज्याला म्हणतो एका उत्सवामध्ये ते विराजमान झाले. त्या ठिकाणी बालक राम यांची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. आपल्या सगळ्यांना वाटत होतं की आपण बावीस तारखेला त्या दिवशी बावीस जानेवारीला त्या दिवशी आपण तिथं असायला पाहिजे होतं, परंतु ते शक्य नव्हतं. आणि आज आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रासाठी हा पंधरवाडा त्या ठिकाणी राखीव ठेवलेला आहे. म्हणून आम्ही सगळे मालेगावकर या ठिकाणी अनेक लोक रेल्वेने गेलेले आहेत. काही आम्ही आता रस्त्याने या ठिकाणी महाकालचं दर्शन करू, बागेश्वर बाबांचं दर्शन करू आणि त्याचबरोबर काशीचं दर्शन करून गंगे आम्ही स्नान करून नंतर या ठिकाणी आम्ही अयोध्येला पोहोचणार आहोत. उद्देश हाच आहे की प्रभू रामचंद्र या अयोध्येमध्ये आता आपल्याला फेब्रुवारीचा महिना दिला गेल्यामुळे महाराष्ट्राला आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आणि आम्ही विशेष करून जवळपास चारशे तरुण कार्यकर्ते आमच्या एकता मंडळाचे आम्ही घेऊन त्या ठिकाणी अयोध्येमध्ये कदाचित हा अयोध्येतला पहिला उपक्रम असेल, देशातला पहिला उपक्रम असेल, महाराष्ट्राच्यासाठी अभिमानास्पद असा हा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी शिवजयंती जशी आपण या ठिकाणी साजरी करतो, धुळ्यामध्ये करतो, मालेगावमध्ये करतो, तशी शिवजयंती आपण त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने आपल्या तरुण कार्यकर्त्याने महाराजांच्या जयघोषामध्ये आपण त्या ठिकाणी शिवजयंती साजरी करणार आहोत. आणि संपूर्ण देशाला याचा मागचं कारणही असं की योगीजींनी मागच्या दहा पंधरा योगी आदित्यनाथजी जे आहेत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी दहा पंधरा दिवसापूर्वी असं आवाहन केलंय जनतेला, उत्तर प्रदेशच्या जनतेला की छत्रपती शिवाजी महाराज हे राष्ट्रपुरुष आहेत आणि त्यांची ही जयंती राष्ट्रीय सण म्हणून साजरी केली जावी आणि त्यांच्या आव्हानाला सुद्धा आम्ही प्रतिसाद देत नक्की त्या ठिकाणी जयंती कशी साजरी केली जाते उत्तर प्रदेशात किंवा युपीच्या तिकडच्या बांधवांना माहिती नाही की कशी साजरी केली जाते. म्हणून आम्ही एक संदेश त्या ठिकाणी आज लाखो लोक त्या ठिकाणी आज संपूर्ण भारताला संदेश देण्याचा आमचा हा छोटासा या ठिकाणी प्रयत्न आहे आणि तुमच्या शुभेच्छा आमच्याबरोबर, तुमचे आशीर्वाद आमच्याबरोबर आहे. नक्कीच आम्ही यशस्वी होऊन परतो एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.